मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आहे ती इंद्राला म्हणत असते की काय हो इंद्र सर, तुम्हाला असं खरंच वाटतंय ना माझ्यामुळेच एवढं सगळं झालंय? खरंच इंद्र सर, मी माझ्यामुळे तुम्हाला आज शिळं अन्न खावं लागलं, नाही तर तुम्हाला हे शिळं अन्न खावं नसतं लागलं, असं राणी म्हणत असते. तर इंद्र म्हणतो की राणी तसं काही नाही आहे, मला शिळं अन्न खायला खूप आवडतं. अगं तू समजते ना, तसं काहीच नाही आहे, मला शिळं अन्न खरंच खूप आवडत असतं. आज आहे ना पहिल्यांदा खाल्लं पण एकदम ट्विस्ट आणि इतकं ट्वेस्ट टेस्ट घा टेस्टी लागलं ना का बस, अगं तुला सांगू शकत नाही, टेस्टपेक्षा बेस्ट लागलं इतकं, असं म्हणत असतो. तर आता राणी म्हणते की तुम्हाला मी मला बोलू नये म्हणून असं म्हणताय ना? तर इंद्र म्हणतो की नाही गं राणी, खरंच खूप चांगलं लागलं आहे, मी सांगतोय ना तुला. तर राणी म्हणते की खरंच ना इंद्र सर, छान झालं होतं ना? तर इंद्र म्हणतो की हो खरंच चांगलं झालं होतं, असं म्हणतो. तर आता राणीला खूप आनंद होतो. ती राणीला म्हणतो की अगं राणी, मला तुझ्या हातची जी खीर आवडते ना त्या खिरीसारखंच मला ते आवडलं होतं. तुझ्या हातची खीर जशी खातो ना मी तशीच मला आवडीने मी ती शिळं अन्न खाल्लं, असं म्हणतो. तर राणी म्हणते की खरंच ना इंद्र सर? तर इंद्र म्हणतो की हो राणी, तू काळजी करू नको, असं म्हणतो. तर आता इकडं जी आबांते आहे तर आबांते रूममध्ये बसलेले असतात. आबा तेवढं ते मालती येते आणि ती विचार करतच राहते. तर आता लगेच म्हणतो की काय झालं विचार करायला मालती, तुम्हाला कशाचा विचार करताय तुम्ही? तर आता लगेच म्हणतो की विचार, अहो तुम्हाला काय माहिती, तुमचं काय चाललंय मालती, का विचार करताय तुम्ही, अहो काही झालंय का? तर आता मालती म्हणते की नाही नाही, मी तुमच्यावरची रागवले. आणि बाबा म्हणतात रागवायला काय झालं माझ्यावरती, आबा तिला विचारत असते. तर मालती म्हणते की काही नाही, जाऊ द्या, तुम्हाला काय सांगू, असं म्हणते. आणि इकडं आता जे राणी आणि इंद्र आहे ते इंद्र राणी दोघं गॅलरीमध्ये बसतात आणि मस्त गप्पा मारत असतात. तर आता राणी इंद्र राणीला विचारतो, काय गं राणी, तू लहानपणी का कधी ठरवलं होतं की तुला लॉ व्हायचं आहे म्हणून? तर राणी म्हणते की अहो इंद्र सर, मी लहानपणापासून ठरवलं होतं, कारण की तुम्हाला माहिती का, आमच्या वस्तीत जे माणसं राहतात ना त्यांना न्याय मिळवण्यासाठी त्यांच्याकडे काही पैसे वगैरे नसतात, त्यामुळे त्यांना न्याय मिळत नाही. पण माझ्याकडे मला असं वाटलं की त्यांना न्याय मिळाला पाहिजे ना, त्यामुळे मी एवढं सगळं केलं आणि त्यांच्यासाठी मला लॉ व्हायचं आहे, असं म्हणते. तर आता इंद्रा सगळं सांगत असते इंद्राला. मग ती इंद्राला विचारते, काय हो इंद्र सर, तुमचं काय स्वप्न होतं? आणि ते दोघंजणं गप्पा मारत मारत त्यांना खूप उशीर होतो. तर इंद्र म्हणतो की राणी झोपायचं का आता? तर आता लगेच राणी म्हणते की हो इंद्र सर, अहो पहाट झाली आहे आता, गुड नाईट नाही गुड मॉर्निंग झाली आहे आपली, एक तास झोपू आणि उठू परत, चला. तर आता इंद्र राणी झोपायला जातात दोघे पण. आणि झोपल्यावर तिकडे आता सकाळ होते, सगळेजण नाश्ता वगैरे करायला बसलेले असतात, सगळेजण नाश्ता करत असतात. पण आता इकडं जी मालती आहे ती म्हणते की इंद्र राणी कुठं आहे, जॉगिंगला गेले कुठं आहे? तर उर्मिला म्हणते की जॉगिंगला नाही गेले मालती आई, ते मला दिसले असते, मी बाहेरच होते, तर आता ती जाताना दिसलेच नाही आहे मला. तर आता मग मालती म्हणते की इंद्र कुठं गेला असेल, इंद्र तर वेळेचा खूप पक्का आहे, मग त्याला कशी वेळेची किंमत कळत नाही आहे, कुठं गेला असेल तो, असं म्हणते. तर आता लगेच ती तिकडे जायला लागते. ती म्हणते की चला आपण जाऊयात, बघूयात कुठं गेला आहे ते. तर आता ते दोघं ज ते दोघांना शोधायला निघतात. तर आता लगेच जी राणी आहे ती राणी म्हणत असते की चला शोधलंच पाहिजे यांना.
तर आता लगेच इकडं मालती म्हणते की शोधलंच पाहिजे राणी ते कुठं आहे. तर आता ते इंद्र रूममध्ये असतो आणि इंद्र राणी झोपलेली असते. तेवढ्यात राणीला जाग येते. राणी म्हणते की अहो इंद्र सर उठा ना, खूप वेळ झाला आहे. अहो तुम्हाला माहिती का सगळेजण उठले असेल केव्हाचे, आपण दोघंच उठलेलो नाही आहे, उठा लवकर चला. तर आता लगेच ती म्हणते की उठा उठा इंद्र सर. तर इंद्र म्हणतो की अगं राणी काय झालं, एवढं का ओरडतेस? तर आता लगेच ती म्हणते की एवढं काय ओरडते म्हणजे काय झालं ओरडायला, अहो चला तुम्ही खाली लवकर, आपल्याला तिथं आवरायला हवं, लवकर तयारी करायला हवी. तर आता लगेच म्हणते की उठलोच मी राणी चल. तेवढं तिथे मालती येते आणि दरवाजा वाजवते. तर आता दरवाजा वाजवला राणी म्हणते की आता काय करायचं, मालती आई आहे. तर आता राणी लगेच बाथरूममध्ये जाऊन लपते आणि आता तिथे येते आणि लगेच इंद्र म्हणतो की बाथरूममध्ये लपतो आणि इंद्र सगळे कपडे वगैरे उचलतो आणि दरवाजा उघडतो, म्हणतो काय आलं मालती आई? आणि सगळेजण ते पळत पाहायला येतात काय झालंय ते. तर राणी म्हणते, इंद्र म्हणतो की काय नाही अगं मालती आई, राणी बाथरूमला गेली आणि मला आज थोडं रात्रभर काम चालू होतं ना त्यामुळे उशीर झाला आहे उठायला. तर ते म्हणतात ठीक आहे. सगळेजण खाली जातात. तर आता लगेच मालती आणि उर्मिला ती एका बाजूला उभा राहतात. उर्मिला म्हणते की ओ मालती आई तुम्हाला काय माहिती यांच्यामध्ये काय झालं असणार रात्री, त्यामुळे त्यांना उठायला उशीर झाला असणार आहे, तुम्ही नीट विचार पण नाही केला. तर मालती आता मागे येते आणि त्यांचं बोलणं ऐकते आणि राणी इंद्र बोलत असतात दोघेजणं आणि ते आता खाली येतात. मालती म्हणते की घराला खरंच वारस देणार आहे की काय? उर्मिला म्हटली वारस देणार आहे, पण आता खरंच असं घडलं तर काय करायचं, म्हणून ते सगळे खाली येतात. आणि आता खाली आल्यावरती आता लगेच म्हणतात खाली आल्यावर जी राणी आहे ती राणी म्हण राणी ते खाली येतात आणि सगळेजण नाश्ता करत असतात. तर लगेच चिकू म्हणते की राणी आणि इंद्र दादा तुमच्या चेहऱ्यावर आज वेगळाच ग्लो आहे, काय घडले तुमच्यामध्ये, तुमची मॉर्निंग आज खूप बेस्ट झाली असं वाटतंय. तर आता इकडं जो आबा आहे, आबा म्हणत असतात की हे बघा आपल्याला जायचं आहे उद्या शॉपिंगसाठी आणि मालतीला पण खूप शॉपिंग आवडते आणि त्यांना पण शॉपिंग करायला नेतो मी, कारण त्यांच्यासाठी मला सगळा वेळ द्यायचा आहे असं म्हणतो. आणि ते पण आता त्या शॉपिंगच्या तयारी लागतात सगळेजण आणि लगेच आता सगळेजण शॉपिंगला जाणार असतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.